काहीच दिवसांपूर्वी सिनेविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली होती. मराठी सिनेविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री urmila kothareच्या गाडीचा 28 डिसेंबर 2024 रोजी अपघात झाला होता. तर या अपघातात दोन मजुरांना दुर्दैवानं चिरडलं गेलं होतं आणि त्यातच एका मजुराचा मृत्यूही झाला. मुंबईतील कांदिवली परिसरातील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली. यावेळी urmila kothare तिच्या घरी परतत होती. या अपघातात स्वतः उर्मिला देखील गंभीर जखमी झाली, तर तिचा चालक देखील जखमी झाला होता. त्यानंतर तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र आता उर्मिला तिच्या घरी परतली आहे. तर घरी परतल्यानंतर तिनं तिच्या सोशल मीडियावर पहिली प्रतिक्रिया दिली आहे, ज्यात तिनं देवाचेही आभार मानलेत. उर्मिलानं पोस्ट शेअर करत लिहिलंय, 28 डिसेंबर 2024 रोजी रात्री 12:45च्या सुमारास माझ्या गाडीचा भीषण अपघात झाला. कांदिवली पोईसर मेट्रो स्टेशनजवळ पश्चिम द्रुतगती महामार्गावर मेट्रोचं काम सुरू असताना मोठी यंत्रसामग्री आणि जेसीबी लोडर, एक्सकॅव्हेटर वाहने उभी होती. माझा ड्रायव्हर गाडी चालवत होता. अचानक वळण आलं, ज्यामुळे हा दुर्दैवी अपघात झाला. या धडकेनंतर मी आणि माझा ड्रायव्हर गंभीर जखमी झालो आणि बेशुद्ध पडलो. सुदैवानं आम्हाला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं. तर पुढे उर्मिला म्हणतेय, मुंबई पोलीस आणि डिलिव्हरी कर्मचारी पवन शिंदे यांचे आभार, ज्यांनी तात्काळ आम्हाला मदत केली आणि आम्हाला रुग्णालयात दाखल केलं. आता मी माझ्या घरी आहे. माझ्या पाठीला आणि बरगड्यांना अजूनही दुखापत आहे, थोडा त्रास होतोय. यामुळेच डॉक्टरांनी मला किमान 4 आठवडे कोणताही शारीरिक व्यायाम न करण्याचा सल्ला दिलाय. माझ्या सर्व चाहत्यांचे आणि हितचिंतकांचे आभार, ज्यांनी माझ्या प्रकृतीसाठी आणि मी लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना केली. हा एक भीषण अपघात होता आणि यामुळेच पोलिसांनी माझ्या ड्रायव्हर विरोधात FIR नोंदवलाय. मला आपल्या न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. मला माहीत आहे की न्याय मिळेल, असं उर्मिलानं या पोस्टमध्ये म्हटलंय. दरम्यान urmila kothareच्या या पोस्टवर अनेक मराठी कलाकारांनी आणि तिच्या चाहत्यांनी देखील तिला काळजी घेण्याचा सल्ला दिलाय. दरम्यान 28 डिसेंबरला रात्री हा अपघात घडला होता. उर्मिलाच्या चालकाचं गाडीवरून नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर चालकाला पोलिसांनी ताब्यातही घेतलं. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.